ओ मालक, मालकीन बाई,
कोण आहे?
आम्ही बकुळा.
हा, उघड
आ
दार लोट.
मालक तुम्ही घरी काय? मालकीन बाई कुठे गेल्या?
मालकीन बाई
घरी नाही का? मग भांडे घासायचे होते.
काय माहिती, मी लय दमेल होतो, मी झोपेल होतो, मला नाही सांगता येत कुठं जाईल.
भांडे घासायचे होते मग.
अरे पण आता किती टाइम झाला?
10:30 वाजले. आता मला लय काम राहतं, मला 10 घराचे काम आहे माहिती.
तुला लय वेळा सांगितलं का पहिले आमचं घर घेत जाय.
हा पण मग आज ते काय झालं, अहो हे 9 नंबरचं घर नाही का, तिथे त्यांच्या पोराचा बर्थडे होता.
आम्ही दोन नवरा बायको राहतो. हं.
मग तिथे भांडे घासता घासता टाइम झाला.
अरे हा, डोक्यात आलं, तिथे गेली मालकीन बाई.
हा ते तर नव्हतं तिथं, मी भांडे घासून आताच आले.
नाही नाही, ते पाहुणे रावळ्यात मग वर असं.
हा मी मागं होते भांडे घासत होते.
हा ना.
बरं इथं आवरेल का घासू?
नाही नाही, पडेल तशीच भांडी.
हा का, पण मग मालकी मी आले होते मग मी.
अय, पहिले घासून घे तिला.
का?
आता ते पाहुणे रावळे जर आली, 12, 1, 2 वाजले तर काय करायचं मग? सकाळी भांडे लागेल ना.
मग तुम्ही एकटेच घरात आहे ना मालक.
आणि मग आता तुला याच्या आधी मी ओळख नाही का?
आहे पण मग बरोबर नाही वाटत.
तू 10 वर्षापासून आहे आमच्याकडे.
मी ते मालकीण आले पण मग.
नाही नाही, घे घासून, मी झोपतो.
हं?
झोपतो तुझं तू फक्त वाजू नको जास्त भांडे हा.
फक्त भांडेच आहे का?
हा, लागलं तर मी ना तुझ सोबत जागे राहतो, मोबाईल पाहतो.
नाही झोपत आहे.
अरे तुला लय वेळा सांगितलं, एवढा टाइम नको करत जाऊ.
झाला मला आता काय करतो चुकून
मग एवढं रात्री परत जायला यायला आमच्यावर जिम्मेदारी राहते.
चुकून हो, पण आता आता कधी मध्ये आता मला सगळेच काम मलाच पाहावं लागत आहे ना.
काय बा मग परत तो नवरा एक तर दारुडे आहे, आम्हाला शिवाय दे.
नाही नाही काही नाही. माझ्या नवऱ्याला माहिती माझं रोजचंच काम आहे, मला कुठे एका दिवसाच आहे का? माझ्या नवरा जर सोयीचं असतात मी काल कामाला आले असते मला.
तुला तर म्हणलं आपली इथं रूम आहे, राहून जा इथंच.
कुठं?
मी बाजू रूम नाही का?
अहो काय सांगू मला, माझी पोर आहे 5-6 लहान लहान, 6 पोर आहे मालक मला.
हम्म. हम्म.
हा नवरा दमच खात नाही, काय सांगू आता. 6 पोर आहे, आता ते पोराचं कोण पाहिजे?
सहा पोरं?
हा एक तर 1-1.5 वर्षाच आहे.
मग त्यांनीच पोरच काढले काय?
तेवढंच करतो तू.
आणि दारुडे आहे म्हणाला, आणि मग तुला तर कळायला पाहिजे, तू एक अडाणी आहे, तू सुशिक्षित आहे चांगली.
मालक मी माझ्या सुशिक्षित असून काय उपयोग? तू पाहिजे ना सुशिक्षित.
मग अरे हम दो हमारे दो, लहान परिवार सुखी परिवार.
आता कुठे ते? बरोबर बरं.
आता एक तर दारुड्या, तू लोकांचे काम करते, सहा पोरं, हे कस काय एवढं?
मी मग तेच ना, कोणाला कपडे आहे तर कोणाला नाही, कोणाला खायला आहे तर कोणाला नाही, असं झालं माझ्या घरात.
अवघडच आहे बाबा.
हा मग तेवढं पेमेंटचं करा ना उद्या.
करतो मी, तुम्ही आहे ना तेवढं तेवढं घासून घ्या ना तेवढं.
हो मालक असं हे काय असं ते पैशाचं मग.
होय ना हो, तुम्ही लय टेन्शन घ्या आता.
हो
मी का मालकीन बाई, मी आलो ना आता एक तर महिन्यापासून तुम्हाला माहिती आहे मी नव्हतो इथं.
तुम्ही बसा बसा.
नाही मग गप्पा टप्पा मारू, तेवढं तुला मदत होईल कामाला.
आवरत होते ना मी आता.
मालकीन असल्या का जर बरं राहतं घरामध्ये. ते भांडे घास. अ मला काय असं?
मी काय म्हणतो,
काय हे काय?
ही कहाणी ऐकून थोडं मला असं वाटतं तुला गरज आहे पैशाची.
काय जी? हा, पैशाची आहे गरज, मग त्याच्यासाठीच काम करते ना मी.
हां, मग आपण मग अजून जास्त पैशाची गरज आहे का?
अजून म्हणजे?
अरे समजा 5-50 हजार, लाख, 2 लाख असं.
एवढे एवढे पैसे असाल तुम्ही?
हां, देईन, पण मग तुला काम करावं लागेल.
कायच?
ऐका, मी काय म्हणतो, ऐक, तुझा नवरा दारुडा आहे ना.
अहो, हे काय मला हे काय करू तुम्ही? हा.
आता 6 पोरं आणि एवढा खर्च आणि एवढी 10 घरचे कामं, एवढी मोठी सुंदर चांगली जवान बाई, हं?
हा. हम्म.
असं काही वाटत नाही का मग?
काय?
असं आरामात जागावं का काही?
आरामातच आहे ना मग, आता काम तर सगळ्यालाच करावं लागतं ना.
अहो मी काय म्हणतो, तुम्ही ऐकून घ्या ना, ऐकून घ्या तुम्ही.
मला कसं काय करू तुम्ही? काय?
तुम्हाला किती पैसे लागेल सांगा.
पैसे?
हं? तुम्ही असं घाबरू नका, नाही असं घाबरू नका काही.
हो मला असं नका करू बरं, सोडा बरं.
हं?
सोडा तुम्ही ना, मला आवडू दे मामा काम नाही तुम्ही चालले जाईन बरं का.
चांगला विचार करा, मी तुमच्या फायद्यात सांगू राहिलो. मला काय हवं,
हां.
तुम्ही नाही मी दुसरी बाई ठेवीन कामाला.
काय झालं? म्हणजे मा काम जाईल?
हा काय हा बाई, एक पहिले बाई होते ना, तिचं आणि माझं लफडं होतं सरळ सांग, पण ते मालकीनं पाहिलं तिला बंद केलं.
मला काय असं नका करू, मला कामाची लय गरज आहे.
पण आता मग मी हुशार झालो, आता करायचं तर मालकीनीला माहीत नाही होऊन द्यायचं. पण साऱ्यामध्ये बायामध्ये ना तुम्ही जास्त आवड आहे मला.
हो मला असं नका करू, मला काम जर केलं ना मी पोरं उपाशी मर.
हं? काम नाही जा, तुम्ही लय घाबरता हो. मी काय सांगू राहिलो, मालकीनला आपण लपूनच करायचं जपून. पण मग माझी इच्छा आहे बा का त्या निमित्तानं तुमची मदत होईल. हं?
मदतीची गरज आहे मला, पण मग असं.
ऐका ना, कारण तुम्हाला पाहिलं ना तिकडं मी महिनाभर होतो, पण असं चित्र ठिकाणावर सारखं चेहरा समोर यायचा.
हा ना.
हं.
हा मग उद्यापासून पाहू ना, उद्या
असं असं वाटत होतं कधी घरी जाईन आणि कधी येईन.
मला काय करणार, मी ना घरी जाते मी.
हं? पण योग्य ते मी आजच घरी आलो ना, आजच मालकीन घरी नाही. हं?
मी काय सांगते ऐका, मी आज घरी जाते, निवांत विचार करते आणि मग उद्या पाहू आपण.
तुम्ही लय टेन्शन घेता हो. ऐका ना.
मला काय ऐका हो, मला सोडा.
हं?
मालक तुम्ही सोडा मला, मला जाऊ द्या बरं.
भांडी घासते.
उद्याच 1 लाख देतो मी.
हं?
ऐका.
उद्या 1 लाख?
एवढे आपण नाही, मी 10-5 हजाराच्यावर कधी बाहेर पैसे दिले नाही.
1 लाख उद्या?
हा, हे तुमच्या पसंतीने एवढे पैसे वाढे, ध्यानात ठेवा. तुम्ही एवढे पसंत आले ना म्हणून 1 लाख काय, 2 लाख काय. हं?
1 लाख द्याल?
तुम्ही करून तर पहा. हं?
1 लाख लय झाले. 1 लाख तुम्ही एका लाखात तर लय काम करेन. मला मोठ्या पोराची फी भरायची, लहान पोराला शाळेत टाकायचं, मधल्या पोराला कपडे नाही.
कोणते इंग्लिश स्कूलमध्ये टाकायचं?
इंग्लिश स्कूल?
मग?
अहो, मी मराठी मीडियमला आहे माझी पोरं.
आणि इंग्लिश स्कूलमध्ये टाका, गाडी जायला यायला मी आहे ना.
तुम्ही सगळं करशाल?
हा, नाही तर मग मा फार्म हाऊस आहे.
हं.
किती 5 एकरमध्ये.
हा.
तिथं मी फक्त बायासाठी आणि माझ्यासाठीच आहे. ते काही मालकीने माहीत नाही, ते तुझ्या नावावर करून देतो मी.
माया?
हा, बिंदास. पण का वा पहिले मला
काय?
सांग का 100% सोबत राहशील?
म्हणजे?
तू म्हणशील माझ्या नवरा आणि पोरं. तू विचार कर. पाणी पी लागलं तर.
नाही, पाणीच.
पाणी पी, पाणी पी तू. कारण हे डायरेक्ट मोठा निर्णय नाही झापत बायाला.
मालक, मी अजून एवढे पैसे कधी पाहिलेच नाही. लाख आणि 2 लाख नुसतं नाव ऐकून होते मी. आता एवढे पैसे माझ्याकडे येणार, 5 एकर जमीन, फार्म हाऊस, माझ्या पोराची काही सोय लागेल.
तिकडं शाळा टाकायची ते पाय मग घरी जाऊन विचार करते का लगे आताच राजी होते?
नाही, लगेच सुरू.
परत बदलणार नाही ना?
नाही नाही. पण मग ते बाकीचं कधी मग नावावर कधी करून द्यायचं?
अरे आपल्याला तिथं राहायला जायचं, तुला नावावर करून तिथं भाड्याने द्यायचं का तुला?
हा, ते.
मग तिकडं कसं आहे, आपल्याला कोणी पाहणार नाही.
हां हां.
आता इथं मालकीने दाखी, तिथं मी सांगत जाईन मी या चाललो इकडं, चाललो तिकडं.
हं.
तिला काय माहिती मी कुठं ते फार्म हाऊसच तिला माहीत नाही, ती कधी यायची.
चालेल.
हं? इकडं चाल मागव, तिकडं नको, जर आले ना आवाज येईल.
हं. इकडं ह्या रूममध्ये जायचं?
हा. मग इकडं इथूनच बघ आवाज येईल, मग सावलीने गेली बेन बेन.
हां. मालक, पटकन आवरा बरं का.
हं.
मला.
अहो, एक तर महिन्यापासून तुम्हाला पाहायला तरसलो मी.
मालक, आवरा ना, मला लवकर जायचंय घरी, माझी पोर आहे घरी.
हा. बापरे, खरंच जसं वाटत होतं तशी माझ्या लय भारी वाटलं.
मालक. हो.
इकडे आणा.
ऐक ऐक मालक सोडा.
इकडे आणा.
मालक, ऐक, हात सोडा ना.
हा. अरे बापरे, लय मजा.
मालक, ऐका ना, मालक सोडा ना. ऐकू आ बापरे, आ ओ मालक, ऐक काय.
ऐका ना, सोडा ना मला. ओ मला सोडा बरं, मला हात सोड. ओ, काय होय असं? आता म्हणले होते ना, मी राजी झाले होते ना.
झाले पण मग आता तुम्ही जर असं तर पळपळ करू राहिली.
एवढं का मग? एवढं कुठं राहतं का?
हं? चल.
नाही हो, आता नाही.
चल ना.
मला का आता नाही बरं का, आता उद्या.
ऐक, चला ना.
अहो उद्या.
अजून थोडं.
मला काय का हो?
हा? हं?
उद्या आता. आता मी जाते, मला नेक्स्ट टाइम झाला.
परत उद्या मालकीन येईन. चला ऐका.
नाही नाही, आता आपण उद्या ना फार्म हाऊसवर जाऊ तिकडे तुमच्या.
चला ना.
इथं नाही आता.
ते लय लांब आहे. मग सुट्टी घेऊन येशील का?
हा.
बाकीच कामाला?
हा.
बस पाय मग काम.
नाही, आता मी चालले आता घरी.
हा.
आता एवढं तुम्ही मला परेशान केलं.
मग आता मालकीने सांगा तुम्ही आलीच नाही ती.
हा, सांगा.
हा.
हा, जाऊ का मग?
हा.
हा, पण उद्या तेवढं मग नावावर करून द्यायचं.
अरे आपल्याला राहायला जायचं.
पण मग पैसे 1 लाख देणार होते ना.
हा, ते उद्या काढून आणीन पैसे 100%.
जाऊ का मग? बिनधास्त राहू ना मग.
बिंदास. आपल्या कामाला बिंदासच राहायचं. अरे बापरे, महिन्यापासून वाट पाहत होतो, आज आपली इच्छा पूर्ण झाली. त्याला काय योग, आपल्या गावावरून आलो आणि नेमकी ही वाढदिवसाला गेली. घेतला चान्स मारूनच. जाऊ दे, कायमची तिला ठेवून घेऊ. मस्त जाऊ तिकडं फार्म हाऊसवर, टेन्शन नाही राहायचं.